मी त्यांची वास्तू बघितली, सगळं झालं आणि आणि ना मी व्हिजिट केल्यावर माझे कॅल्क्युलेशन्स सगळं करून झाल्यावर मी त्यांना विचारलं की तुम्हाला असं काही पायाचा त्रास आहे का हो?
हं.
आणि तो त्रास तुम्हालाच कळतोय, बाकी कोणाला कळत नाही, डॉक्टरांना सुद्धा. त्यांनी काय करावं माहितीये, मला म्हणाले मॅडम मॅडम पहिली टाळी द्या, तुम्ही एकमेव आहात ज्यांना कळलंय.
हं.
तर मॅडम मी आता फक्त लंगडायचा बाकी आहे. म्हटलं ठीक आहे. आता मला त्यांना काही उपाय द्यायचे आहेत, रेमेडीज द्यायचे, सगळं द्यायचं आहे. आता माझी ना तिथे एक अनावधानाने एक चूक झाली आणि मी हा प्रश्न तिथे घरात विचारला.
हं.
आता ही अनावधानाने पण नाही, ही त्या वास्तूने माझ्याकडनं करून घेतलेली कृती होती. तुम्ही वास्तूचे हे हे उपाय करा, कुंडलीचे उपाय दिले आणि म्हटलं आपण आता वास्तूचे हे हे रेमेडीज करायला पाहिजे.
हं. हं.
तो दिवस आणि आजचा दिवस, त्या वास्तूमध्ये अशा काही घटना किंवा असे काही पदमंडल ॲक्टिवेट झाले होते, त्यांच्या काही कालावधीपुरते त्यांच्या कुंडलीनुसार परत वास्तू कन्सल्टंट त्या घरात आणावा किंवा वास्तू कन्सल्टंटचे काही उपाय व्हावेत हे होऊ देणारे नव्हते. आणि माझ्याकडनं नेमकं ते वाक्य अनावधानाने गेल्यामुळे ते अजून तिकडचे ॲक्टिवेट झालं की अभी तो इसको एंट्री नाही.
हं. ते ॲक्टिव्हेट झालंय.
मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की त्या शक्ती किती, हा लाईव्ह घडलेला किस्सा आहे.
करेक्ट.
मी इतकं ॲक्युरेट डिटेक्ट केलं होतं, म्हणजे माझा जो डिटेक्शन होतं ते परफेक्ट झालं होतं की हा हे इथे दुखतंय, पण तो डॉक्टरच बाजूला काढला गेला.
हं.
आणि मग अशा वेळेस आहे ना ते डिले होणं, मग ते आता बरेच त्याला बराच काळ झाला.
हं.
मग अशा सगळ्या गोष्टी जेव्हा डिले होतात तेव्हा हे वास्तूचेच उपाय असतात आणि वास्तू सदृश्य एनर्जी तिथे काम करत असतात.